सो युजली आपले जे स्पोर्ट्समन असतात त्यांना अनेक प्रकारच्या दुखापती होतात. खांद्याच्या दुखापती होतात, गुडघ्याच्या होतात, काही लोकांना मणक्याच्या होतात, काही लोकांना अँकलच्या होतात, एल्बोच्या होतात, हँडच्या होतात. ह्या सर्व दुखापती असतात. त्यांना काही विशेष पद्धतीच्या शस्त्रक्रिया लागतात, त्याला आपण आर्थ्रोस्कोपिक सर्जरी म्हणतो. लिगमेंट रिकन्स्ट्रक्शन आलं किंवा शोल्डर रिकन्स्ट्रक्शन आलं, हे सगळ्या सर्जरी करून तो खेळाडू परत खेळण्यासाठी परावृत्त झाला पाहिजे. असं त्याला वाटायला नको की माझ्या खिशात पैसा नसल्या कारणाने मी स्वतःचा उपचार करू शकत नाही आणि पुन्हा खेळू शकत नाही. युजली असं असतं की एखादा गरीब घरातला खेळाडू किंवा शेतकऱ्याचा मुलगा जेव्हा खेळतो आणि पडतो तेव्हा त्याला एखादी इंजुरी होते आणि त्या इंजुरीनंतर परत कधीच खेळत नाही, because त्याला त्याची ती एक मनात त्याच्या हे होऊन जातं की एवढा खर्च करणार कुठून, आणि खर्च करून रिहॅब करण्यासाठी लागणारा पैसा आणि परत खेळण्याची तरतूद ही करणं त्यांना कठीण होऊन जातं. मग अशा वेळेला जे आपल्या सरकारी संस्था आहे, जसं आमचं KEM hospital आहे, we are always involved in modern day medicine, may it be the liver transplant, kidney transplant, heart transplant, हे सर्व शस्त्रक्रिया KEMमध्ये चालू झाल्या आहेत. तर तेव्हाच्या डीनला तशी संकल्पना आली की आपण एक स्पोर्ट्स इंजुरी सेंटर चालू करायला लागेल. मी त्यासाठी खूप प्रयत्न केले, पण आता बऱ्याच 10 वर्षांनंतर ह्या गोष्टींना यश आलेलं आहे आणि शेवटी आमचं सेंटर तयार झालेलं आहे.
खेळ खेळताना काही दुखापत झाल्यानंतर सर्वसामान्य खेळाडूंना महागडे उपचार घेणे शक्य नसते. अशा वेळी त्यांच्यावर मोफत आणि एका छताखाली उपचार व्हावे. महापालिकेच्या KEM हॉस्पिटलमध्ये 12व्या फ्लोअरवर BKT sports clinic तयार करण्यात आले आहे. या क्लिनिकमध्ये अशा जखमी खेळाडूंवर उपचार करून त्यांना परत एकदा खेळासाठी सज्ज केले जाणार आहे आणि तो खेळाडू परत एकदा ग्राउंडवर स्वतःची इनिंग सुरू करू शकणार आहे. या सेंटरमध्ये कोणत्या सोयीसुविधा, अत्याधुनिक सोयीसुविधा उपलब्ध आहेत याची माहिती आपण येथील डॉक्टरांकडून करून घेणार आहोत. सर, 12व्या मजल्यावर सुरू होणाऱ्या या BKT sports injury centre मागचा मुख्य उद्देश काय आहे?
जेव्हा आम्ही ह्याची कल्पना ठेवली होती 2017मध्ये की असं स्पोर्ट्स इंजुरी सेंटर KEMमध्ये झालं पाहिजे, कारण की आपल्या पंतप्रधानांचं एक मंत्र होतं, खेलेगा भारत तो जितेगा भारत आणि खेलो इंडिया. प्लस आपल्याला ऑलिम्पिकसाठी बीड करायचं होतं. सो ह्या सर्व गोष्टी पाहता सर्व देशामध्ये बऱ्याच ठिकाणी स्पोर्ट्स इंजुरी सेंटर व्हावं अशी तेव्हाच्या सरकारची योजना होती, पण ते होऊ शकलं नाही. त्याच्यानंतर आम्ही CSRच्या थ्रू हे ॲक्टिव्हिटी करण्याचा प्रयत्न केला. तिथे BKT Balkrishna industries, Mrs Vijaya Poddar आणि अरविंद पोद्दार ह्यांच्या सहाय्याने, आर्थिक सहाय्याने आपण एक छानपैकी सेंटर बांधलं. ह्याचा मुख्य हेतू असा आहे की हे सर्व खेळाडू गरीब घरातून येतात, शेतकऱ्याची मुलं असतात, तळागाळातले हे असतात. कोणीही अरबपती किंवा खरबपतीचा मुलगा कधीही ह्या सर्व खेळांमध्ये येत नाही. आपल्याला मेडल्स देणारे सगळी मुलं हे गावातली आहेत. ही लोकं जेव्हा इंजर्ड होतात तेव्हा त्यांना काही उपचार पद्धती राहत नाहीत. कॉर्पोरेटमध्ये जे असलेले चढे भाव त्यांना झेपत नाहीत किंवा मग काही संघटना असतात जसे BCCI वगैरे, ते खेळाडूंना फक्त अमेरिकेला किंवा इंग्लंडला पाठवतात, पण ते आपल्यासारख्या कबड्डी, खो खो किंवा कुस्ती खेळणाऱ्या लोकांना ते परवडत नाही. ती मुलं गरीब असल्याकारणाने ते जात नाहीत because they are not insured for bigger amount. So ही संकल्पना होती की अशा खेळाडूंना पण आपण चांगली ट्रीटमेंट द्यावी, त्यांचे ऑपरेशन्स व्हावे, त्यांना चांगलं रिहॅब करता यावं, ह्या हेतूने आपण हे सेंटर बनवलेलं. Plus we have a sports science development lab. म्हणजे एखाद्या खेळाडूची जर ॲक्शन चुकत असेल, त्याचा धावण्याचा स्पीड कमी असेल, त्याला त्याची स्पीड वाढवायची, एनर्जी वाढवायची, एजिलिटी वाढवायची, तर ह्या सर्व गोष्टी लक्षात घेऊन आपण हे स्पोर्ट्स इंजुरी सेंटर बनवलेलं आहे, जेणेकरून आपण एक चांगले खेळाडू ह्या देशाला देऊ शकतो. कारण की आपल्याकडे काय होतं, आपण दर 5 वर्षाला रडतो जेव्हा ऑलिम्पिकचा रिझल्ट येतो की आपला तक्ता खाली का, तर त्याचं कारण आहे की आपण इन्फ्रास्ट्रक्चर स्पोर्ट्ससाठी कधी बनवलंच नाही. जर ग्राउंड बनवलं तर ग्राउंड बरोबर ते इंजुरी सेंटर असलं पाहिजे, रिहॅब सेंटर असलं पाहिजे. ती संकल्पना आपल्याकडे समोर जुळलेली नाही. तर तीच उणीव भरून काढण्यासाठी आम्ही विचार केला की एक नवीन स्पोर्ट्स इंजुरी सेंटर बनवावं. स्पोर्ट्स मेडिसिन ही एक कल्पना आहे, जे एक PG course आहे तो चालू करावा, जेणेकरून ही प्रथा पडेल आणि sports will become culture of this country. त्याचं उद्घाटन माननीय आयुक्त साहेबांनी केलं, भूषण गगराणी साहेबांनी गेल्या रविवारी, आणि आता 5-1 दिवसात आम्ही हे सेंटर संपूर्णपणे चालू करू. चालतं का?
या OPDमध्ये कोणकोणते डॉक्टर्स आणि तज्ज्ञ उपलब्ध असतील?
ह्या OPDमध्ये आमच्याकडे 5 ऑर्थोपेडिक सर्जन्स आहेत, स्पोर्ट्स सायकॉलॉजिस्ट आहेत, 5 फिजिओथेरपिस्ट आहेत, 5 ऑक्युपेशनल थेरपिस्ट आहेत, न्यूट्रिशनिस्ट आहेत, बायोफिजिस्ट आहेत आणि बायोमेकॅनिकल लॅब बघण्यासाठी एक एक्सपर्ट आहे जे आपले गेट मोशन अनालिसिस करतात. कोणाची ॲक्शन चुकीची असेल किंवा कोणाला पळताना त्रास होत असेल तर त्या गोष्टीसाठी आपण बायोफिजिसिस्ट पण घेणार आहोत. म्हणजे we are going to have a very comprehensive sports injury center. It is not only a treatment, it is athletic development program also. म्हणजे आपल्याकडे खेळाडू कसे तयार झाले पाहिजे, त्यांच्यात काय उणीवा आहेत, काय केल्यानंतर त्यांचा स्पीड वाढू शकतो, काय केल्यानंतर त्यांची ताकद वाढू शकते, काय केल्यानंतर त्यांचा परफॉर्मन्स वाढू शकतो, ह्या सर्व गोष्टी लक्षात घेऊनच आपण ह्या सेंटरची संकल्पना दिली. आणि तुम्ही बघाल ज्या पद्धतीने आपण इन्स्ट्रुमेंट्स ठेवलेले आहेत ते त्याच हिशोबाने ठेवलेले आहेत, म्हणजे जेणेकरून we should have very good healthy sportsman who can give us a medals.
अजून एक प्रश्न आहे की हे सेंटर फक्त खेळाडूंसाठी आहे की सामान्य नागरिकांना सुद्धा याचा वापर करता येणार आहे?
तर खेळाडू म्हणजे कसं असतं, आता माणूस खेळतो केव्हा 18 ते 28 किंवा 30 वयोगटात, त्याच्यानंतर साधारणतः माणूस ही बिकम्स विकेंड वॉरियर, म्हणजे तो आठवड्याभर खेळतो, महिन्यातनं एकदा खेळतो. अशा लोकांना देखील त्यांचे गुडघ्याचे त्रास, शोल्डरचे त्रास होतात. अशा रुग्णांना देखील आपण ट्रीट करणार आहोत. नुसतंच खेळाडू नाही तर खेळाडू नंतर रिटायर्ड खेळाडू असतात किंवा ओल्ड एजचे खेळाडू असतात, त्यांना पण आपण ट्रीट करणार आहोत. त्यांचे पण आजार काही असतात, त्यांना लक्षात ठेवणं गरजेचं आहे. Because हीच लोकं आपले खेळाडू घडवत असतात. जर त्याचा अनुभव वाईट आला तर तो दुसऱ्या खेळाडूला कधीच सांगणार नाही, परावृत्त करणार की नको तू खेळू नकोस, त्याच्यानंतर कोणी बघत नाही.
सर, जर आपल्याला पिढी घडवायची असेल तर आधी आपल्याला फाउंडेशन घडवावं लागेल आणि जे आपले खेळाडू निवृत्त होतात अशा खेळाडूंना देखील आपण ट्रीटमेंट देणार आहोत. असं नाही की त्यांना सोडून देणार आहोत, जेणेकरून तेच नवीन पिढीला सांगतील की नाही, तुम्ही खेळा, कारण की आपल्या मागे सरकार उभं आहे, bmc उभं आहे, काही कॉर्पोरेट्स उभे आहेत, ते आपल्याला मदत करायला तयार आहोत. एक खेळीमेळीचं वातावरण तयार करायचं आहे, जेणेकरून आपली पुढची पिढी अशी सांगायला नको की तुम्ही काय केलं, आपल्याला मेडल का मिळत नाही, जे आपण नेहमी रडतो. मेडल मिळणार नाही तुम्हाला जोपर्यंत तुम्ही ह्या सर्व गोष्टीवर इन्व्हेस्ट करत नाही. Investment in not in the form of money only, it is a commitment, it's a dedication and you have to create a team. हे माझ्याने एकट्याने होणार का नाही आहे. म्हणजे जशी आम्ही टीम तयार केली तशी मला वाटतं राष्ट्रीय स्तरावर पण एक स्पोर्ट्स मेडिसिनसाठी एक कमिटी असावी, ज्याने रेग्युलरली चेकअप केला पाहिजे की का आपल्याकडे खेळाडू असे बनत नाही आहेत चांगले खेळाडू. जसे छोट्या छोट्या राज्यांमध्ये तुम्ही बघाल जमायका, त्याची पॉप्युलेशन तर अंधेरीपेक्षा कमी असेल, पण त्यांच्याकडे 15-15, 20-20 गोल्ड मेडल जातात. आपल्याकडे ते कल्चरच नाही आहे. ते कल्चर का नाही आहे? Because we are worried की मला इंजुरी झाल्यानंतर कोण बघणार. ते कल्चर आपल्याला तयार करण्यासाठी अशा फॅसिलिटीज दिल्या पाहिजेत, गरीब होतकरू रुग्णाला दिल्या पाहिजेत, not to the people who can afford. जे अफोर्ड करू शकतात ते कुठेही जाऊ शकतात, ते इंग्लंडला जाऊ शकतात, अमेरिकेला जाऊ शकतात. पण जे गरीब घरातली मुलं आहेत, तळागाळातली मुलं आहेत, शिवाजी पार्कवर खेळणारा साधा मुलगा आहे, कबड्डी खेळणारा, खो खो खेळणारा किंवा मल्लखांब खेळणारा किंवा साधं क्रिकेट खेळणारा, त्याच्या ज्या इंजुरी झाल्या तर तो मोठ्या मोठ्या कॉर्पोरेटमध्ये पैसे भरून ऑपरेट करून घेऊ शकत नाही. तर अशा गरीब रुग्णांसाठी आपण हे बनवलेलं आहे. मी असं म्हणत नाही की श्रीमंताने येऊ नये, आमच्याकडे श्रीमंताने पण यावं. आम्ही अशी फॅसिलिटी दिली आहे की जिकडे सगळेच अट्रॅक्ट होते.
सर, या सेंटरमध्ये कोणकोणत्या अत्याधुनिक मशिनी म्हणजे सोयीसुविधा आहेत आणि त्याचा पेशंटला कसा फायदा होणार आहे आणि तो किती दिवसात रिकवर होऊ शकतो?
आता तुम्ही तुमच्या उजव्या बाजूला बघाल तर ते सर्व मशीन्स आहेत, सगळ्या खेळाडूला होणाऱ्या टेनिस एल्बो किंवा बाकीच्या टेंडिनोपथीज किंवा लिगामेंट इंजुरीज ह्याला सगळ्या कामी येणाऱ्या मशीन्स आहेत, ज्याने आपण अल्ट्रासाऊंड आहे, इंटरफेरेन्शियल थेरपी आहे, टेकार मशीन्स आहेत किंवा बाकीच्या ज्या टेक्नॉलॉजी आहेत त्या सर्व वापरणार आपण, लेझर टेक्नॉलॉजीज. हे जे आहे ट्रॅक्शन मशीन आहे आणि ही जी आहे छोटी मिनी जिम आहे. मिनी जिम हे सगळीकडे असणाऱ्या गोष्टी आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे हे आमचं स्पोर्ट्स डेव्हलपमेंट विभाग. इकडे जेव्हा आम्ही आहे, इकडे झिरो ग्रॅव्हिटी ट्रेड मशीन आहे, which is helpful for injured athlete when he wants to run. ते वॉकर व्ह्यू आहे, जिकडे वॉकर व्ह्यूमध्ये आपण मॅराथॉनर्स किंवा 100 metre, 200 metre, almost 20 kilometre per आवरने चालणारी ही मशीन आहे. तर तुम्ही त्याच्यावर त्यांचं स्पीड बघू शकता, जजमेंट करू शकता की ते कसे धावतात, काय काय ॲक्शन बदलल्याने त्यांचा परफॉर्मन्स वाढू शकतो, किती किती प्रमाणात जर हात किंवा बॉडी टर्न केलं तर त्यांचा परफॉर्मन्स वाढू शकतो. हे सगळं बघण्यासाठी ही स्पोर्ट्स सायन्स लॅबची ही मशीन आहे. तसंच आपल्याकडे एक डिजिटल वॉल आहे, ह्या डिजिटल वॉलमध्ये 3D camera असल्याकारणाने आपण त्या ॲथलीटचं संपूर्ण मेकॅनिझम चेक करू शकतो. In this are force plate, you can see here. If I stand here, मी इकडे उभा राहिलो तर माझ्या पाठच्या पायावर किती वजन आहे आणि पुढच्या पायावर किती वजन जातं हे आपण जज करू शकतो आणि एखाद्याची ॲक्शन बदलायची असेल तर बदलू शकतो, त्याचा परफॉर्मन्स आपण वाढवू शकतो. Similarly, we have gait motion analysis lab बाजूला आहे, 3D gait motion. तिकडे अक्षरशः 30 ते 32 कॅमेऱ्याने तुम्ही त्या माणसाची, जसं तुम्हाला आठवत असेल, एक 10-15 वर्षापूर्वी मुथय्या मुरलीधरनचं एक अनालिसिस झालं होतं त्याच्या ॲक्शनचं, फॉल्टी ॲक्शनचं.
हां, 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 हां. हं, हं.
तसं सिमिलर ॲक्शन लॅब आपल्याकडे पण आहे. This is called 3D gait motion analysis lab. आणि ह्या लॅबमध्ये आपण बघू शकता की एखादा खेळाडू आला तर त्याला आम्ही त्याची अनालिसिस करू शकतो हे सर्व कॅमेऱ्यांनी. आणि हे सगळे high definition thermal camera आहेत.
हं.
They can pick up any action. Suppose मला जॅवलिन थ्रो करायचं आहे, जॅवलिन थ्रो करताना मला लागणारी एनर्जी, कुठल्या अँगलला किती जॅवलिन जाऊ शकतो, किंवा कुठल्या अँगलला मी रिलीज करायला पाहिजे, कुठल्या अँगलला माझ्या पायाची ताकद कुठल्या पायावर गेली पाहिजे, ह्या पायावर किती असली पाहिजे, हे सर्व अनालिसिस आम्ही ह्या 3D gate motion अनालिसिसमध्ये करू शकतो.
हं. हं.
म्हणजे in short, it is not only the injury center, it is a sports development also. So it's a sports science lab, it's a injury rehab आणि we have a admission facility where patient can get treated and happily can go home. So for better future, we need such center, and I'm very thankful to BKT Balakrishna Industries, Mrs. Vijaya Poddar and Arvind Poddar for donating generously for this center. And this is probably a well done center.
आणि हे सेंटर कधीपर्यंत सुरू होणार आहे?
हे ऑलरेडी उद्घाटन झालेलं आहे. We are just waiting for some formalities to open it. One is manpower appointment, second is clearance from fire NOC आणि बाकीच्या काही क्षुल्लक गोष्टी आहेत ज्या ह्याच्यामध्ये अडकलेल्या आहे. याचं ऑलरेडी उद्घाटन झालेलं आहे. मला वाटतं पुढच्या आठवड्यात सोमवार किंवा मंगळवारी आम्ही हे फुल फ्लेज चालू करू. ऑलरेडी OPD काम आम्ही चालू केलेलं आहे, पण आता ऑपरेशन थिएटर आणि बाकीच्या गोष्टी थोडं वेळ लागतो because of some formalities. ते एकदा झालं की आम्ही चालू करून टाकू.
आता एखादा जखमी खेळाडू आला, तो फिजिकली रिकव्हर झाल्यानंतर मेंटली रिकव्हर होण्यासाठी म्हणजे इथे काय सोयी सुविधा आहे?
आमच्याकडे स्पोर्ट्स सायकॅट्रिस्ट आहेत आणि स्पोर्ट्स सायकॉलॉजिस्ट आहेत. So they are going to have OPD twice a week. आणि त्या OPDमध्ये आम्हाला जो खेळाडू वाटतोय की हा खेळाडू आता चांगलं परफॉर्म करतोय, तो रिकवर झालेला आहे, पण मेंटली तो जास्त स्टेबल नाही आहे किंवा नसेलही असेलही, तर त्यांची सायकॉलॉजी बूस्ट करण्यासाठी आम्ही त्यांना स्पोर्ट्स सायकॉलॉजिस्टकडे पाठवणार. तर त्यांना वाटलं की हा थोडा डिप्रेस आहे, तर मग they will refer that patient to sports psychiatrist. So we have a sports psychologist, psychiatrist and occupational therapist which will take care that this patient goes back to his return to sports. म्हणजे जो आधी कबड्डी खेळायचा परत कबड्डी खेळायला लागेल, कुस्ती खेळणारा पेशंट परत कुस्ती खेळायला लागेल. सो ही जी आपण एक संस्था उभी केलेली आहे, ही ह्या कामासाठी उभी केलेली आहे की आपल्याला जास्तीत जास्त खेळाडूंना त्यांच्या प्री इंजुरी स्टेटसपर्यंत घेऊन जायचं. सो ही मशीन आहे, ही हायपरबेरिक ऑक्सिजन थेरपी मशीन आहे, जिथे समजा एखादा खेळाडू मॅच खेळून आला आणि तो कम्प्लिटली ड्रेन आउट झाला असेल तर त्याच्या मसल्स कधी कधी डिजनरेट होतात किंवा मसल्स ॲक्टिवेट राहत नाहीत. अशा वेळेला त्याला आम्ही half an hour hyperbaric oxygen चेंबरमध्ये टाकणार आणि त्यानंतर त्याच्या मसल ह्या क्विक रिकव्हरी मोडमध्ये जाणार, जेणेकरून तो लगेच 2, 3, 4 दिवसामध्ये मॅच खेळायला पुन्हा तयार होईल. कारण की match is a very very hyper activity, त्याच्यामध्ये माणसाची संपूर्ण शक्ती निघून जाते. इमॅजिन करा, तुम्ही 50 ओव्हरची मॅच एक दिवस खेळलात, you will be completely drained out. अशा वेळेला पुन्हा त्याला जर 2 दिवसात खेळायचं असेल तर this is the only machine which can give you a very quick recovery. त्याच्यानंतर आपल्याकडे आईस चेंबर आहे, ice cold bath, where you can put ice and somebody who is injured knee, injured ankle or injured shoulder can sit. हे आईस मेकर आहे. आणि हे जे मशीन आहे, जिकडे इंजर्ड ॲथलीट किंवा एखादा ओव्हरवेट ॲथलीट किंवा ओबीज ॲथलीट किंवा रेसलर्स, तुम्ही रेसलर्स बघाल तर खूप जाड असतात, अशा लोकांना धावणं जमत नाही. अशा वेळेला आम्ही यांना अंडर वॉटर ट्रेडमिलमध्ये टाकणार. हे ट्रेडमिल आहे that has got jets which can create a resistance. So against resistance he can run so that he can do it without putting lot of no load in his knee joint. So ही अशी अंडर वॉटर ट्रेडमिल मशीन आहे, जी युनिक मशीन आहे. तुम्ही उघडून त्याच्यामध्ये जाऊ शकता. ही अशी उघडते, मध्ये जायचं आणि मग पाण्याचा फ्लो चालू होतो. तर हे पाणी हे कंटिन्युअसली क्लीन होतं. तुम्ही बघाल तर ते RO plant आहे बाजूला, त्या RO प्लांटमध्ये ते कंटिन्युअसली क्लीन होतं आणि मग ते पाणी इकडे येतं. सो ही एक युनिक फॅसिलिटी आम्ही देतोय आपल्या हॉस्पिटलमध्ये, जेणेकरून इवन the injured athlete किंवा ओव्हरवेट ॲथलीट किंवा athlete who are not supposed to run, जसं मी सांगितलं कुस्ती विस्ती, because त्यांचं वेट जास्त असतं, अशा वेळेला ते रन करणं किंवा सुमो रेसलर प्लेअर आहेत, अशा लोकांना हे बरं पडतं. किंवा even the non playing athlete, म्हणजे सपोज विकेंड वॉरियर किंवा कोणी आपल्या घरातलं जो आधी खेळणार आहे पण आता सडनली वजन वाढलेलं आहे, अशा लोकांसाठी ही चांगली फॅसिलिटी आहे अंडर वॉटर ट्रेडमिल.
आपल्या OT सेक्शनमध्ये कोणकोणत्या शस्त्रक्रिया केल्या जाणार आहेत?
आमच्या OT सेक्शनमध्ये सर्व नी लिगमेंट रिकन्स्ट्रक्शन, गादीच्या सर्जरी, शोल्डरच्या सर्जरीज, नी प्रिझर्वेशन, ह्या सर्व सर्जरी ज्या मॉडर्न स्पोर्ट्स मेडिसिनमध्ये होतात, ह्या सर्व शस्त्रक्रिया, म्हणजे ज्यासाठी आता लोकांना, रुग्णांना अमेरिकेला किंवा इंग्लंडला जावं लागायचं, त्यांना न जाता आपण ह्या सर्व शस्त्रक्रिया इकडे करणार आहोत, including cartilage transplantation, meniscus transplant. Basically आम्हाला नी प्रिझर्व करायचं आहे. यंगर ॲथलीट किंवा ओल्डर ॲथलीट जरी असेल तर आम्हाला नी रिप्लेसमेंट टाळायचं आहे. त्या हेतूने आम्ही केलेलं आहे. आणि ते थिएटर देखील मॉडर्न आणि ॲडव्हान्स थिएटर आहेत. त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे आर्थ्रोस्कोपी इक्विपमेंट आहेत. बाकी जे लागणारे संपूर्ण जे इक्विपमेंट आहेत सगळे इम्पोर्टेड आणि हाय क्वालिटी इक्विपमेंट आहेत, जेणेकरून आपण पेशंटला सगळ्यात चांगली चांगली व्यवस्था देऊ शकतो.
सर, आपल्या KEM हॉस्पिटलमध्ये जसं हे BKT sports centre आहे, तसं अजून कोणत्या हॉस्पिटल्समध्ये आहे का, की हे पहिलंच हॉस्पिटल आहे की जिथे अत्याधुनिक सोयीसुविधा इथे उपलब्ध आहेत?
जेव्हा हे सेंटर बांधायचं होतं, मी अनेकदा विचार केला की अनेक सेंटरला भेट देऊ, तर एक दिल्लीमधलं एक सेंटर चांगलं आहे, दिल्ली स्पोर्ट्स इंजुरी सेंटर, हे सफदरजंग हॉस्पिटलमध्ये आहे.
त्याच्यानंतर एक ऋषिकेशमध्ये आहे, एम्स ऋषिकेशमध्ये, आणि तिसरं एक चेन्नई आणि बँगलोरला आहे. पण बँगलोर आणि चेन्नईला हे प्रायव्हेट इन्स्टिट्यूटमध्ये आहेत. सो गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूटमध्ये फक्त दोनच ठिकाणी आहे. This is third institute to have a indigenous sports injury centre. पण ह्याच्यातल्या काही मशीन्स तिथे देखील नाही आहेत. म्हणजे आपण जे बांधताना विचार केला आणि बनवताना ह्या सर्व गोष्टींचा विचार केला आणि best of the best quality material with good setup हे आपण तयार करण्याचा प्रयत्न केला. अर्थात मुंबईमध्ये जागेचा हा मोठा प्रॉब्लेम असतो. आता ऋषिकेश आणि दिल्लीमध्ये जागेचा प्रॉब्लेम नसल्याकारणाने त्यांनी मोठ्या जागेत बांधलेले आहे. मुंबईत आम्हाला छोट्या जागेत बांधावं लागलं. सध्या आमचं फक्त 20,000 स्क्वेअर फीटमध्ये आहे. पण फ्युचरमध्ये जर आम्हाला मौका मिळाला किंवा गव्हर्नमेंटने आम्हाला साथ दिली किंवा BMCने जर एखाद्या प्रोजेक्टवर अप्रूव्ह केलं, तर आमची इच्छा आहे की वर्ल्ड क्लास सेंटर्स असावे जे फिफा रेकग्नाइज किंवा BCCI किंवा ICC recognise किंवा इंटरनॅशनल ऑलिम्पिक असोसिएशन रेकग्नाइज हे आपण रेकग्नेशन घेऊ शकतो, जिकडे खेळाडूंची टेस्ट, त्यांचं फिटनेस सर्टिफिकेट, त्यांचे हे आपले काय म्हणतात अँटी डोपिंग टेस्टिंग, हे सर्व गोष्टी आपण एका छत्राखाली करू शकतो. आणि तीच आमची संकल्पना होती. पण जागेच्या अभावी आम्ही आता सध्या छोट्या प्रमाणात केलं आहे, पण फ्युचरमध्ये एक 5-10 वर्षात आपण चांगल्या मोठ्या प्रमाणात पण एक सेंटर बांधू शकतो.
तुम्ही कोणत्या खेळाचे खेळाडू आहात?
हां मॅम, मी खो खो खेळाचा खेळाडू आहे आणि सध्या मुंबई पोलीसमध्ये कार्यरत आहे. मला प्रॅक्टिसमध्ये मॅटवर नी ट्विस्ट झाला होता आणि नंतर मी MRI केला तेव्हा मला कळलं की माझं ACL ligament totally म्हणजे टिअर आहे म्हणून.
आणि तुम्हाला या KEM हॉस्पिटलमधल्या स्पोर्ट्स क्लिनिकची माहिती कशी झाली किंवा ह्याच्याबद्दल कसं कळलं?
मॅम, ते आमच्या ग्रुपवर न्यूज आलेली होती की आपल्या KEM हॉस्पिटलमध्ये रिहॅब सेंटर उघडलेलं आहे स्पोर्ट्स इंजुरी आणि तर त्यामुळे मग त्याच्या थ्रू आम्ही इकडे आलेलो दाखवायला.
सर, आता लोकेश यांना जी इंजुरी झालेली आहे त्यांच्यावर कोणती ट्रीटमेंट केली जाणार आहे?
लोकेशचं लिगमेंट टेअर झालं होतं आणि त्याची मला वाटतं 4 महिन्यापूर्वी शस्त्रक्रिया झाली कुठे बाहेरच्या हॉस्पिटलमध्ये. पण त्याचं अजूनही रिहॅब पूर्ण झालेलं नाही आहे. तर आम्ही लोकेशला संपूर्ण रिहॅब प्रोटोकॉलमध्ये घेणार आहोत. त्याचं रिहॅब एवढं चांगलं करणार की लोकेश पुन्हा खो खो खेळायला लागेल आणि तो चांगल्या पद्धतीने यशस्वी स्पर्धक म्हणून उतरेल स्पर्धेला. तर त्याच्यासाठी आम्हाला चांगलं रिहॅब करावं लागेल. तर आता मी लोकेशशी जेव्हा बोलत होतो त्याला तेच समजवलं की तुला फक्त रिहॅबची गरज आहे आणि चांगल्या पद्धतीने रिहॅब केलं तर तू पुन्हा खेळू शकतोस.